आणि न्यू बॉटल.
दाखव ना.
हा, न्यू बॉटल. बस ना, चाल ना.
सो गाईज, welcome back. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं अजून एका नवीन ब्लॉग मध्ये. तर आज आपला डेली ब्लॉग इंडियाचा डे टू. मग आज आपल्या माऊलीची जिम बॅग घेतली, जिम बॅग आणि शेकर. तर मला माहिती आहे ना, पहिल्यांदा जिम बॅग आणि शेकर घेतल्यावरती आतून काय आनंद असतो ते. मी जिम बॅग घ्यायला कुठे गेलो होतो माहिती का? संगमनेरला गेलो होतो इथून.
अरे ती शेक बॉटलची नाही का, ती दीडशे रुपये प्राइस आहे ते डी मार्ट मध्ये, दीडशे दोनशे रुपये.
अडीचशे मध्ये दोन्ही भेटले ना.
मग
तर अडीचशे रुपये मध्ये बॅग आणि शेकर दोन्ही तर अडीचशे रुपये मध्ये ओम भाऊला बॅग आणि शेकर दोन्ही भेटले. तर माझा बॅग कितीचा होता? शेकर शंभर रुपयाचा होता आणि बॅग एकशे साठ रुपये काहीतरी असं होता. मला काय मागवलं. माझा विश्वास झाला होता की माझा ईमेल I D वरती संगमनेरचा ॲड्रेस होता. बॅग तिकडे आलेला, मी कोण तिकडे घ्यायला गेलो होता.
संगमनेरमध्येच घेतलाय बॅग, बरोबर.
तर यार आज लेग मारणार होतो, पण तू म्हणतोय म्हणून नाही, आज लेग कॅन्सल आहे.
इथूनच गाडी वळली.
हा, देवा जिमचा बॉडी बिल्डर ओम भाऊ डायरेक्ट आज हवेत आहे.
फिलिंग आहे भाई.
फिलिंग आहे, क्वालिटी बॅग आहे पण बरं का, स्वस्तात मस्त. खराब झालं मी पण तशीच घेणार आहे.
आतमध्ये पाहिजे ना.
दाखव. मग असं असतं, साधे असेच असतात.
हा.
धुतल्यावर बघ कशी होईल त्याची. तर वर्कआउट झालेलं कंप्लीट. ब्लॉग डे टू मध्ये परत एकदा स्वागत करतो सगळ्यांचं. तर आजचा आपला फिजिक अपडेट बघू.
नाही निघाला.
अरे मी ते सगळं मला वाटलं त्या गाडीमध्ये हरवले, ते आज जाईल त्या गाडीतून काढेल.
पण सोबत लई जबर स्कीम झाली. म्हटलं भाई अजून चेन तुटली.
चेन तुटले ती दरबर यांना सांगतो. चलो खुल जा सिम सिम. तर याच्या आधीचा ब्लॉग एकदम मस्त एडिटिंग झालेला काय रे, तो अजून पोस्ट नाही केला मी.
हम्म.
पोस्ट करणार म्हणजे तो पोस्ट केल्यावरती हा ब्लॉग तुम्हाला दिसेल. तर हा ब्लॉग तुम्ही डायरेक्ट बघत असाल तर, आणि पहिला ब्लॉग बघितला नसेल तर तो जाऊन बघा, खूपच भारी. मला पर्सनली तो आवडलेला आहे, ओम भाऊला पण आवडलेला आहे. तो आवडला ना रे?
मग क्वालिटी.
हां आवडला, कारण सिनेमॅटिक एडिटिंग केले मी आणि प्रत्येक ब्लॉग तसंच येईल. आता हेडफोनचा काय सीन झाला तुम्हाला सांगतो. तर परवा आम्ही लग्नाला गेलो होतो, परवा लग्नाला गेलो होतो, गाडीत आम्ही बसलेलो होतो. गाडीत मग असे टिंगल्या चालू होत्या. हेडफोन मला वाटलं खाली पडलेलं, मी तो उचलला, एक कानात घातला आणि एक खिशात ठेवला. माझ्या लक्षात नाही खिशात ठेवलेलं का नाही. मग जो खिशात ठेवला होता ना तो ह्याच्यातून फाटलेल्या खिशात जर्किंग, हा जर्किंग, अरे त्याला खांना शर्ट बदलायचं होतं, याच्यात मी टाकला.
जर्किंग कुठं आणलं होतं तू? नाही नाही, लग्नाला काय जर्किंग घालून आला? हा.
मग इथे खिसा पाटील होता, मी इथून असं गेलो होतो. मी दोन दिवसापासून शोधतोय, मला भेटाना. घरी आल्यावरती पण शोधलं मी. ओमला सांगितलं काल मी की गाडीमध्ये पडलेला असेल जाऊन उचलतो म्हणून.
आता
आणि आता जर्किंग घालताना मला काहीतरी लागलं ब्लूटूथ कशाला किस्सेच किस्से होत.
तोच.
आणि एक दिवस मी इथून बूट घालून गेलो, चप्पल इथं ठेवले होते, गाडीवरती परत आलो मी.
एकदा चार हजारचा आया, चार हजारचा चार्जर इथंच ठेवला होता आपण.
काय हा चार्जर परवा का कधीतरी ठेवला होता. जिमला आलो का मग दुसरीकडे टेन्शन राहतं, ट्रायपॉड विसरलो, कुठं ठेवला होता काय माहिती, टेन्शन तेवढे.
ट्रायपॉड विसरणार होता आज. अरे.
तुझी बॉडीमध्ये आज एकदम बेस्ट आपण दिलं की नाही वर्कआउट झाली, ते टेन्शन राहतं प्रत्येक जिम लेट्सला. प्रत्येकाला नसतं ते. जो जिममध्ये जिममध्ये येतो ना, जो खरं मनापासून वर्कआउट करतो ना, त्याला हे विचार येतात. मला येतात काय चौकट आज बेस्ट वर्कआउट केला का नाही, आज बॉडीला पंप आले की नाही. डाएटचा मेन इश्यू राहतो, डाएटचं जमत नाही, करतो तरी ट्राय तेलकट खायचं का नाही, पण काय तरी बॉडीची कंडिशन बेस्ट आहे.
ओके.
काल सहासष्ट होता ना?
हा, पाच पासष्ट
काल सहासष्ट किती होता? सहासष्ट नऊशे होता का?
हा, नऊशे वीस.
आज पासष्ट नऊशे, एक किलो डायरेक्ट.
एक किलो
वर्कआउट वगैरे झालेलं, आपण चाललो आता रात्री घरी. भेटू आता रात्री स्टेप्स कंप्लीट करताना. ओम बोललेला आहे मला की आज फोन करणार आहे तो. काल चाललेलो होतो मी, काल मध्येच पाऊस आला म्हणून परत पाठीमागे निघून आलो. तो म्हणतो कॉल केलेला होता म्हणून सांगायचं ना मला की जायचंय म्हणून, चल जाऊ आपण.
अकरा वाजले होते, अकराला कॉल बॅक केला तू. का आता काय?
जाऊ दे राव, तुला काय तेच नाही, जिद्दच नाही अंगात तुझ्या.
हा हा.
कधी दररोज मीच फोन करतो, कधी नव्हतं मी झोपलो तर मग डायरेक्ट सुट्टीच मग जिमला.
<laughs>
हा
आज भाई का फोन नहीं है तो जान दे, उसको भी आराम करने दे, मेरे को भी आराम करने दे.
हा, आज त्याला बोललेलो मी की आज लेग मारायची आपल्याला, तो आज सुट्टी मग. जाऊ दे त्याला, रात्री भेटू. थोड्या वेळाने आपण ब्लॉग स्टार्ट करू. Bye bye.
ਆਪੇ ਬੰਦਾ ਸਿੱਖ ਜਾਂਦਾ ਖਾ ਖਾ ਕੇ ਠੋਕਰਾਂ ਜੀ, ਠੋਕਰਾਂ ਬਦਾਮਾਂ ਨਾਲੋਂ ਤੇਜ਼ ਹੁੰਦੀਆਂ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਹਾਸਲ ਮੁਕਾਮ ਹੁੰਦਾ ਆ, ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਨਾਲ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਪਹਿਲਾਂ ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ ਹੁੰਦਾ ਆ। ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ, ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬਣਦੇ। ਹੋਏ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ।